International Day for Disabled Persons का रहता है, तो उसके उपलक्ष्य में हम लोग एक तारीख को हमारा क्लब एक स्पेशली एबल बच्चों के लिए एक कार्निवल होस्ट कर रहा है, जहां पर ये बच्चों को पाँच सौ बच्चे अलग अलग कैटेगरी के इससे आएंगे, डिसेबिलिटी से, physically challenge, mentally challenge, deaf and mute और ब्लाइंड कैटेगरी के। और इनके साथ हम लोग एक ऐसा शाम बिताना चाहते हैं जहाँ पर ये बच्चों को एकदम फ्रीडम के साथ में खाना पीना, खेलना कूदना हो और हमारे क्लब के मेंबर्स और अलग अलग कॉलेज के इंटरैक्टर्स और रोटरैक्टर जो स्टूडेंट वॉलंटियर ऐसे सौ लोगों ने रजिस्टर किया है, इनके साथ भी इंटरेक्शन हो। हमारा मतलब है कि ये बच्चों के साथ नॉर्मल बच्चों के साथ में मेल मिलाप हो और वो एक हम लोग उनका एक एक्सेप्टेंस बढ़े और ये बच्चों को बहुत मज़ा दे। इस तरीके से हमने प्रोग्राम बनाया है। आगे मैं और जानकारी दूंगा इसमें किस किस का सहभाग है, किसने किसने कंट्रीब्यूट किया हुआ है। मैं शुरुआत करने के लिए भोयर साहब से गुजारिश करूँगा।
सर्वांना नमस्कार. मी किशोर भोयर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद नागपूर. आपल्याला माहिती आहे की जागतिक दिव्यांग दिन हा तीन डिसेंबर रोजी साजरा करण्यात येतो. या दिव्यांग दिनाच्या अवसर अवसर पर म्हणजे उपलक्षामध्ये जागतिक दिव्यांग दिनाचे आम्ही विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यात पहिला कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे की एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सेंट उर्सुला हायस्कूल येथे आम्ही दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी रोटरी क्लबच्या सहकार्याने आम्ही तिथे एक फेस्टिवल आयोजित केलेला आहे. त्यांचा फेस्ट ठेवलेला आहे, कार्निवल ठेवलेला आहे. त्या कार्निवलमध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी व्हायचे आहे, आनंद घ्यायचा आहे. तिथे त्यांच्यासाठी विविध प्रकारच्या खेळण्यांची व्यवस्था केलेली आहे. विविध त्यांच्यासाठी आम्ही नाश्ता, जेवणाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. त्यांना विविध प्रकारच्या गेममध्ये आम्ही सहभागी करून घेणार आहोत. त्यांच्यासाठी स्वयंसेवकाची टीम राहणार आहे आणि हे सगळं आम्हाला उपलब्ध करून दिलं ते रोटरी क्लब नागपूर. मी त्यांचे खूप धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आमच्या विद्यार्थ्यांना आणि एका चांगल्या कार्यक्रमामध्ये त्यांना सहभागी होण्याचा एक अवसर दिला त्यांना. तस तसेच आमचा तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिनाचा कार्यक्रम आहे. जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने आम्ही दिव्यांग विद्यार्थ्यांची एक रॅली नेहमीप्रमाणे नागपूर जिल्ह्यातील सर्व दिव्यांग शाळातील विद्यार्थ्यांची एक रॅली आम्ही काढतो. गांधीबाग उद्यान ते चिटणीस पार्क असा त्याचा रूट आहे. तर एकूण त्रे त्र्याऐंशी शाळा त्यात सहभागी होणार आहे आणि जवळपास बाराशे विद्यार्थ्यांचा त्यात सहभाग होणार आहे. या कार्यक्रमाला माननीय अध्यक्ष जिल्हा परिषद उपस्थित राहणार आहे. तसेच माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा आम्ही या कार्यक्रमासाठी अवगत केलेलं आहे आणि दिव्यांग क्षेत्रात कार्यरत असलेल्या सर्व मान्यवरांना आम्ही या ठिकाणी या पाचारण केलेलं आहे, निमंत्रण दिलेलं आहे. आणि दिव्यांग शाळाच्या संचालन करणाऱ्या सर्व शाळा प्रमुखांना, संस्था प्रमुखांना सुद्धा आम्ही या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. तर यानंतर आमचा जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे चिटणीस पार्क येथे ठेवलेला आहे विद्यार्थ्यांचा, तर त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम चिटणीस पार्क येथील आम्ही ठेवलेला आहे. आणि त्या त्या कार्यक्रमात सुद्धा जवळपास त्र्याऐंशी शाळातील विद्यार्थी सहभागी होणार आहे, जवळपास सहाशे विद्यार्थी यात सहभागी होणार. तर असा हा गुणदर्शनाचा कार्यक्रम आम्ही जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने आम्ही घेत आहोत. त्यानंतर चार तारखेला आम्ही दिव्यांग क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा साठी आम्ही कार्यक्रम घेत आहोत. त्या कर्मचाऱ्यांचा गुणदर्शनाचा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. तो कार्यक्रम आमचा doctor Babasaheb Ambedkar convention centre Indora इथे होणार आहे. तर हे अशी आमची रूपरेषा आहे कार्यक्रमाची. आणि रोटरी क्लबचा मी विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्या दिव्यांग विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून दिली, एका चांगल्या कार्यक्रमात सहभागी व्हायची आणि समाजापुढे एक आदर्श त्यांनी ठेवलेला आहे. त्या त्याबद्दल मी विभागाच्या वतीने त्यांचा आभार मानतो.
गोयल सर, नागपूर जिल्ह्यामध्ये किती दिव्यांग असतील?
धन्यवाद.